Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
जत तालुक्यात तरुणाची निर्घृण हत्या, नग्नावस्थेत मृतदेह आढळल्याने खळबळ. तपासासाठी दोन स्वतंत्र पथके रवाना. जिल्हा पोलीस प्रमुखांकडून घटनास्थळी पाहणी. जमिनीच्या वादातून खून झाल्याचा नातेवाईकांचा संशय. जत तालुक्यातील उमदी गावातील एका सव्वीस वर्षीय तरुणाचा अत्यंत अमानुषपणे खून झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी दुपारी उघडकीस आली. जत सातारा रस्त्यावरील बाजार समितीच्या जनावर बाजार व डाळिंब मार्केट परिसरातील निर्जन जागेत नग्न अवस्थेत त्याचा मृतदेह आढळून आल्याने संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे नाव विकास मलकारी टकले, वय सव्वीस, राहणार घुले वस्ती उमदी असे असून त्याच्या तोंडावर व डोक्यावर दगड अथवा धारदार शस्त्राने जबर मारहाण करण्यात आल्याचे प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. एकीकडे जत येथे यात्रा सुरू असून दुसरीकडे नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण तापलेले असतानाच घडलेल्या या खुनामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मृतदेहाचा चेहरा पूर्णपणे विद्रूप झाल्याने सुरुवातीला ओळख पटवणे पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरले होते. घटनेची माहिती मिळताच जत पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. यानंतर जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनीही घटनास्थळी भेट देत तपासाबाबत आवश्यक सूचना दिल्या. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विकास टकले हा आपल्या आई तीर्थाबाई यांच्यासोबत उमदी येथे राहत होता. गुरुवारी सकाळी आईच्या गुडघ्याच्या उपचारासाठी तो तिला माडग्याळ ग्रामीण रुग्णालयात घेऊन गेला होता. उपचारानंतर आईला घरी पाठवून आपण जत यात्रेत जातो असे सांगून तो एकटाच जतकडे निघाला. मात्र सायंकाळपर्यंत तो घरी परतला नाही आणि त्याचा मोबाईलही बंद असल्याचे कुटुंबीय चिंतेत पडले. आई व बहिणीने नातेवाईकांकडे चौकशी करूनही काहीच माहिती न मिळाल्याने त्या स्वतः जत येथे शोधासाठी आल्या. त्याच दरम्यान शुक्रवारी दुपारी जनावर बाजार परिसरात एका तरुणाचा नग्न अवस्थेत ठेचून खून झाल्याची माहिती बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना समजली. त्यांनी तातडीने जत पोलिसांना कळवले. उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर तसेच उमदी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कांबळे यांनी घटनास्थळी भेट दिली. नंतर आई, बहीण व नातेवाईकांनी मृतदेहाची ओळख विकास टकले अशी पटवून दिली. मृतदेह जत ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. मात्र खुनासाठी दगड वापरण्यात आला की धारदार शस्त्र याबाबत स्पष्टता नसल्याने उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह सांगली येथे पाठवण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.